सोलापूरकरांसाठी मोठी गुड न्यूज आहे. मागील काही दिवसांपासून जिल्ह्यातील विमानसेवा सुरू करावी अशी मागणी जोर धरत होती. याच पार्श्वभूमीवर आता solapur विमानतळ उड्डाणासाठी सज्ज झाल्याचं दिसतंय. आगामी विधानसभेची निवडणूक ही महाराष्ट्राच्या रक्षणाची आणि अस्मितेची लढाई आहे. दक्षिण solapur मतदारसंघाचा उमेदवार हा तुमच्याच मनातील असणार आहे. मात्र या मतदारसंघातून मशाल विधानसभेत पाठवा. हा मेळावा नसून ही अमर पाटील यांच्या विजयाची सभा आहे, असे सांगून खासदार sanjay raut यांनी solapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातून अमर पाटील यांची अप्रत्यक्षपणे उमेदवारीच जाहीर केली. मोटरसायकलच्या धडकेत तरुण जखमी. मंद्रुपवरून सोलापूरकडे मोटरसायकलवर डबल सीट येत असताना हत्तूर ब्रिजवरून समोरून येणाऱ्या वाहनाने दिलेल्या धडकेत विकास सिद्धाराम फडसलगी वय बावीस राहणार बाळे solapur हा तरुण जखमी झाला. हा अपघात अकरा सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास घडला. विकास फडसलगी याला उपचारासाठी solapur येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पंढरपूरहून बार्शीकडे रिक्षातून जात असताना बार्शीपासून दहा किलोमीटर अंतरावर रिदोरा गावाजवळ रस्त्यावर समोर थांबलेल्या टेम्पोला धडक दिल्याने मुबीन रफिक मनेरी वय पंचवीस राहणार पंढरपूर हा तरुण जखमी झाला. हा अपघात सहा सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडला. मुबीन मनेरी याला उपचारासाठी खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते. विधानसभा निवडणुकीसाठी अजितदादांचे पंचवीस शिलेदार ठरले. नावांची यादी समोर. विधानसभा निवडणुकीसाठी महायुती लवकरच पहिल्या शंभर जागांचे उमेदवार जाहीर करणार असल्याची माहिती समोर येत आहे. ज्या जागांवर कुठलेही वाद नाहीत अशा जागांवर तिथल्या उमेदवारांना तयारीला लागण्याच्या सूचना दिल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजपचा अंतर्गत सर्व्हे, महायुतीला विदर्भात तगडा झटका, कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार? विधानसभेच्या तोंडावर महायुती सरकारसंबंधी जनतेचे मत काय आहे? आगामी विधानसभा निवडणुकीत जनतेची पसंती कुणाला आहे? जनमताचा कौल तपासण्यासाठी विविध राजकीय पक्षांकडून सर्व्हे केले जात आहेत. भारतीय जनता पक्षाने विदर्भात सर्व्हे केला असून विधानसभेत महायुतीला मोठा फटका बसण्याची शक्यता सर्व्हेच्या आकड्यांवरून दिसून येते. बावनकुळे यांच्या मुलाच्या ऑडी कार प्रकरणावर फडणवीस यांची पहिली प्रतिक्रिया. म्हणाले, ऑडी प्रकरणाची पोलीस चौकशी करत आहेत. एफ I R सुद्धा दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी काही तथ्य समोर आणली आहेत. अनंत चतुर्दशीला पश्चिम रेल्वेचं विशेष नियोजन. दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंत लोकल. गिरगाव चौपाटीवर अनंत चतुर्दशीला प्रचंड गर्दी असते. इथे लांबून लांबून भाविक बाप्पाच्या विसर्जनासाठी येतात. अनेक जण मोठमोठे गणपती पाहायला येतात.
मुंबईत शिंदेंच्या आमदाराकडून मुस्लिम महिलांना बुरखा वाटप, महायुतीत वादाची ठिणगी, भाजप आक्रमक. भायखळा मतदारसंघाच्या शिंदे गटाच्या आमदार यामिनी जाधव यांनी मुस्लिम महिलांसाठी बुरखा वाटप कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावर भाजपने तात्काळ आक्षेप घेतला आहे. बावीस वर्षांपासून प्रलंबित असलेल्या तालुक्यातील तामदर्डी येथील भीमा नदीवर बंधारा बांधण्यासाठी चौतीस कोटी नव्याण्णव लाख त्रेचाळीस हजार चारशे सहा रुपयांचा निधी मंजूर असून भविष्यात या बंधाऱ्यामुळे पाचशे त्र्याण्णव हेक्टर क्षेत्रातील शेतीला याचा लाभ होणार असल्याची माहिती आमदार समाधान आवताडे यांनी दिली.